तर नमस्कार, मी आहे वैष्णवी आणि आज आम्ही बनवणार आहोत चकली. चला तर मग पाहूया. त्यासाठी गॅसवरती सुरुवातीला पाणी गरम करण्यासाठी ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर एका कढईमध्ये तेल ओतलं, एक फुलपात्रभर तेल घेतलं आणि ते गरम करण्यासाठी ठेवलं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल थंड होऊन द्यायचं आणि त्यामध्ये सुहाना चकली मसाला ॲड करायचा.
आता
आपण तेल गरम केलं होतं, त्याच्यात ही चकली मसाला पुडी सगळी ॲड करणार आहोत. आणि हे भाजी बनवणार आहोत. छान अशी भाजी तयार आहे.
टाक्यात.
आणि असं टाकून घ्यायचं. मसाला गरम तेलामध्ये ॲड करण्याचं रिझन म्हणजे चकली छान अशी कुरकुरीत तयार होते. तेल ॲड केल्यानंतर थोडंसं पाणी ॲड करून ते पीठ मळून घ्यायचं. फायनली शेवग्यामध्ये ते मळलेलं पीठ भरलं आणि इथे चकली बनवायला सुरुवात केली. चकली बनवून झाल्यानंतर लगेच मम्मीने गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये चकली सोडल्या. ही चकली तळत असताना गॅस मिडियम ठेवायचा, जेणेकरून चकली छान तळली जाते आणि कुरकुरीत पण लागते, चवीला पण छान लागते. इथे थोड्या चकल्या बनवून झाल्या होत्या, ज्या की छान अशा कुरकुरीत झाल्या होत्या. फायनली चकली बनवून झाल्यानंतर आजी आणि मी फोटोशूट करायचं ठरवलं. तर उद्याच्याला आजी जाणार आहे, त्यामुळे म्हटलं की आजींसोबत थोडीशी फोटोशूट करूया. त्यामुळे मी ही अशी साडी घातली आणि आजींनी पण घातली नवीन साडी. तर आणि मग आजी उद्या जायचं आहे, काय वाटते तुम्हाला?
हो, करमायचं नाही बाई गेल्या.
मला पण नाही ना करमणार.
होय की.
आणि आता आम्ही थोडं फोटोज काढणार आहे एक मेमरी म्हणून. आजी काढायचं का फोटो?
हो, काढू की.
तुम्ही कधी आलता गेल्या?
आज 15 दिवस झालं.
15 दिवस झाले आणि दिवस इतके फास्ट गेले ना.
हां.
असं वाटतं की आजी काल परवा दिवशीच आलेत. खूप भारी वाटलं आजी आलते त्याच्यामुळं.
होय ग बाई, करमून गेलं.
I got emotional.
आणि <clears throat> म्हणजे कसं सकाळचं उठलं की वगैरे वगैरे ते ना कॉलेजमधून आले की लगे आजी हाय हॅलो म्हणणं.
हो.
संध्याकाळी पण आम्ही धार काढताना आजी तिथं बसायच्या.
हां.
परत जेवण संध्याकाळचं आजींसोबत, सगळे खुश होतो, खूप भारी वाटत होतं. आणि आजी उद्या जाणार आहेत, जरासं इमोशनल. अंडरस्टँड. <laughs> मग आजी काढायचं का फोटो?
हो, काढायची.
आजी, तुम्हाला काय बोलायचंय?
आता काय बोलू?
म्हणजे इथं आला तुम्ही, कसं वाटतंय काय?
हां, करमून गेलं.
गजरीली, तनू त्यांच्यासोबत पण म्हणजे
हो, ध्यान होईल की त्यांचं बी.
त्यांनी पण म्हणजे आजीकडे जायची. त्या दिवशी तुम्ही पाहिले असेल, ते स्वेटर घातलेलं त्या व्हिडिओमध्ये.
हो हो.
तर इथं आमचं फोटोशूटचं चालू आहे. थोडे फोटो काढल्यात तर हे पहा, बाळ कसं फिरतंय. म्हणते आजींनी नवी साडी का घातली आजी? तनू, इकडं बघ, कशी आहे बाळा साडी? छान आहे का? छान.
दाखव.
I I I, इकडं इकडं बघ, इकडं.
तनु बाळा, तिकडे बघ.
समोर बघ, समोर समोर. तनु, तुला शूटिंग मध्ये जायचं ना? मम्मी. हा, तर इथे आमचा फोटोशूट चालू आहे आणि तनू म्हणते की मला पण फोटो काढायचे, त्यामुळे ती मम्मीकडे गेली आणि ती रिक्वेस्ट करते. सो आपण तिला पण फोटो मध्ये घेऊ. तनू ये, चल. तनू चल, फोटो काढाय घेऊ. हा. तनू, दुसरी पोज दे. हा, तसंच राहू दे. हा, आता तू तिसरी पोज, तिसरी पोज. तनू, तिसरी पोज दे. बघा, तिला सुद्धा माहितीये पोज कशा द्यायच्या. दुसरी पोज दे, दुसरी. हा, अगो बाय, झोपायची पोज आणली ना तर.
निघाला का आता?
दवा. फायनली खूप छान हसत हसत एन्जॉय करत आजी आणि तनूसोबत फोटोशूट कंप्लीट झालं. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. हां, खूप खूप धन्यवाद.